सकाळचं वातावरण किती मस्त आहे आज. आणि मस्त चिड्या बसल्या लाईननं दोरीवर. वातावरण खुल्लं असलं की ह्या अशा बसतात मस्त. आणि आज सकाळी सकाळी वातावरण एकदम चांगलं आहे. पाणी नाही, काहीच नाही, सगळं सोकलं दार. एक दिवस पाणी नसलं की दार सगळं सोकते. आणि चिड्या मस्त खेळू राहिल्या, एक साथ लाईननं बसेल आहेत. आणि हे सगळे आमच्याच घरचे आहेत, तुम्हाला दाखवता नाही येत, पण आज मस्त बाहेर निघल्या आणि तारावर बसून वातावरणाचा आनंद घेऊ राहिल्या, खेळू राहिल्या मस्त. उडून जाऊन येतात फिरून फिरून. हे पहा, सगळं शांत वातावरण आहे आणि घरातही येतात उडून त्या तारावर बसून. हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर बाहेरचं वातावरण तर पाहिलंच तुम्ही किती मस्त आहे ते. आतापर्यंत मस्त आभाळ होतं, आता जरासं ऊन तर पुरायला. आणि आज आमच्या घरात सगळा पसाराच पसारा आहे, कारण चालू आहे आमची दसऱ्याची तयारी. हे पहा सगळे सज्जे खाली केले, हे इकडे झाकून ठेवले, डब्बे डब्बे सगळे खाली केले, कुरड्या पापड काय असेल नसेल ते मिरची पावडर डाई सगळ्या एका याच्यात भरून ठेवल्या आणि ते ठेवल्या झाकून. आणि मी केली मस्त आंघोळ आता, आणि मला घ्यायचं आहे आणि मी घेतो आता चहा. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. भाजीले काय माहीत आज काय केलं, पण चहा शिजू राहिला मला मस्त. आणि चला या मग तुम्ही बी चाय घ्यायला. मस्त गरम गरम चाय सकाळी सकाळी, ऊन आहे तेवढं तपू राहिलं. आणि 2 दिवस झाले फक्त पाणी नाही आलं. चला तर मग या चाय प्यायला. आणि आता तुम्ही म्हणसाल की नाही एवढे मोठे सज्जे खाली केले, पसारा कुठे नेऊन ठेवला? तर पसारा दाखवतो मी तुम्हाला. चला, चहा पिऊन झाला आता. आणि हे चहाचे भांडे गेले आपले पायरीवर. आणि हा सगळा पसारा, डब्बे, कोठ्या काठ्या सगळा लावला वर, कारण की पाणी येते, कारण की पाणी कधी येणार आहे सांगता येणार नाही, म्हणून त्यासाठी तर ती पसारा नेऊन ठेवला. मग तो वला हो का काही हो, आणि त्यातला घासाचा मग आता जरा जरा जसा होईन तसा.
असा आहे मग तो कार्यक्रम दसऱ्याच्या साफसफाईचा. तर तुमची दसऱ्याची साफसफाई चालू आहे का राहिली अजून का झाली, कमेंटमध्ये नक्की सांगा. आमची तर चालू होते आजपासून ना. साफसफाई करावं लागते, त्याच्यासोबत रोजचं खाणं पाणी सगळं करावं लागते घरच्या घरी. आणि मी धुवून घेतो आता कपडे. जेवणं खावणं होईल लोक मस्त. इथल्या दिवस तर पाणीच चालू होतं आणि वातावरण आताही बी काही असं नक्की नाही की ऊनच तपीन म्हणून पाणी गेलं म्हणून. पाणी कधी येते कधी येणार आहे सांगता येत नाही. त्यासाठी घरी बसल्या बसल्या चालू आहे आता ही साफसफाईचा कार्यक्रम. आणि मग वावरात लागल्यावर एकदाच मग दसऱ्याची साफसफाई होणार नाही, म्हणून त्यासाठीच काढली आम्ही आताच दसऱ्याची साफसफाई. सगळे भांडेच भांडे दिसू राहिले आहे. ते म्हणता मामी घरी आहे का?
नाही रे, वावरात गेले.
माझे दोन टॉपन आहे ना शिलाई मारायला.
दुपारून.
चालले का जेवण?
हो, आता काय करता खावा.
ते काही चांगले मदत कांदे नाहीत बाई, काहीचा काहीच लागतात.
काय प्रॉब्लेम?
दादा कलेजी खाऊन राहिले, मी मुगाची डाळ खाऊन राहिले.
मुगाची डाळ खाय. चला तर मग इकडे चालले जेवण करणं. जेवण करेल लोक. मी घेतो जराशी झाडाची साफसफाई करूनच, कारण की त्याच्यात लयच असा वेल झाला कायचा पिवयल पाणी पावसाळ्याचा पाणी पाऊस येतेच आणि गवत उगवतेच. झाडं मस्त झाले आपले सीताफळाचे, शेवंतीचे बी. आणि याच्यावर येऊ राहिला हा पहा पिवयल. या पिवयलाले जीव कावला. आजची झाडाची साफसफाई करून किती काढलं तरी गवत आणि पिवयल हा येतेच. तर चला मग घेतो मी त्यांचे जेवण होईल.
झाडाची साफसफाई करून. गवताचं काय नाही, पण पिवळेला काढा लागते अर्जंटच. आणि इकडच्या मातीत काय फरक आहे काय माहीत, इकडचे हे वाढून नाही राहिले शेवंतीचे झाडं. भलेही आणखी त्याच्यात तांदूळ जिऱ्याची भाजी निघली. झेंडूचं झाड तर लयच मोठं झालं आहे पा. आणि शिडी जाऊन त्या झाडात ठेवली या लोकांना. या लोकांना कितीही सांगितलं तरी काय नाही. अजून हे झाडं राहिले आमचे वावरात न्यायचे. आणि या शेवंतीचे झाडं पहा किती मस्त झाले,
नाही, मी एवढी काही हे नाही करत बाई हो.
मोठाले झाले एकदम. मला तर वाटते दसरा लोक त्याले या शेवंतीले फुलं येतात का काय काय माहीत. तुम्हाला दाखवतोच मी, व्हिडिओ पाहत राहा. आणि ही शिडी आणली होती साफसफाई करायला. आमच्या घरी तर काही शिडी नाही, पण ही पायानं कुठे ठेवली एकदम झाडाईत. झाडं सोडून यायला जागाच नव्हती शिडी ठेवायची, शिडी ठेवायला.
मग झाड तर मी ते राहू द्या म्हणलं ना.
बंटे ते करते ना, राहू दे ना.
तुम्हाला जे सांगत ते नाही का?
चला तर मग झाली तयारी बकऱ्याची, बकऱ्याची तयारी करायला.
मग आता लागेल मला मागवं लागेल.
माझं दे नाही पकडायला दादाला पाय.
दादा नाहीच त्याची.
मोबाईल पाहू राहिले बा दादा.
रुपावर मामांच्या बकऱ्याचे पाय पकडायला ड्राप टाकला डोळ्यात.
ते बकऱ्याचे पाय पकडा ना, बकऱ्याचे पाय. ते आता ड्राप टाकला डोळ्यात.
तूच नाही करू देत, तूच नाही करू देत, तूच नाही करू देत.
मला हे खोलून द्या.
है तिकडे.
हे खोला ना.
हट ना मग, उठ ना, मी कुठे बसू?
इकडून.
है तिकडं. म्हणा तिकडे म्हणा, उठ ना.
तुम्हाला किंवा तटी खाना तटी.
चटी नाही बसता येत नाही, असं एका ऐकून बसतो ना.
अहो मग त्याच्यावर पाणी पडते ना ते.
कसं?
याच्यावर पाणी नाही पडलं पाहिजे.
पाणीच नाही ना तिथे.
हाय पाणी.
गेल्या सगळ्या बकऱ्या, झाडझूड झाली सगळी, फक्त एवढा पुंजा राहिला भरायचा. आणि झाडाची साफसफाई झाली सगळी, कारण की लयच पिवळेल झाला होता त्याच्यात. हे एवढा गवत निघलं त्यात, हे एवढं गवत. आणि झाड आहे आपले झाले सपाचक एकदम. तर चला मग आता मस्त असं गरबई ऊन तर पुरायला असं वाटते पाणी येते का काय. हा एवढा मोठा बाहेर भांड्याचा पसारा आहे. आणि आत्ता घेतो पहिले जेवण करून, कारण लय भूक लागली आता. ऊन मस्त कडक तर पुरायला, कडक म्हणजे इथलंही कडक तर पुरायला की भयानक.
त्याला काही सीमाच नाही, एवढं ऊन तपू राहिलं. चला तर मग झाली घराची सगळी साफसफाई, झाड झूड ओके एकदम. आणि बाहेर सगळा पसारा पडलेला आहे भांड्या कुंड्याचा. आणि आभाळ बा किती आलं काळशार एकदम. इकडे पसाराच आहे अजून, सगळा आवरा लागते. आणि भांडे तर घासायचेच राहिले अजून. आणि एकदम असं अंधार कुट्ट झाला एकदम. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आज लय कामात माझं. हे इकडे भांडे, इकडे घरात पसारा, इकडे घरात पसारा आणि घरं धुतले आणि घरं अजून वले हात. आणि पाणी आलं तर आता बाहेरही वलाच मला. हे पहा. हे अशी चालू आहे आमची दसऱ्याची साफसफाई झडी पाण्याची. आणि पावसाचं वातावरण तर पाहिलंच तुम्ही, बाहेर एकदम अंधार कुट्ट पडला. चला तर मग तुम्ही आणि सगळ्यात पहिले घेतो आता मी बॅटरी चार्जिंग करून, कारण की हे असं आभाळ पाणी आलं की लाईट जायची शक्यता लय लवकर राहते. लवकर म्हणजे जातेच ते, हे सगळ्यांनाच माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. आणि काही ठिकाणी चालू आहे मेघगर्जना. आमच्या इकडे मेघगर्जनेसहित पाणी येण्याची शक्यता आहे. इकडून खिडकीतून पाहू शकता तुम्ही, एकदम अंधार दिसू राहिला आणि भीती पा कशा झाल्या आमच्या पिवळ्या, वालपुट्टी सगळी झाली पिवळी. तर लावतो आता मग मी बॅटरी चार्जिंग. झालं पाणी चालू. हे पावसाळा अजून दसरा येऊन राहिला तरी पाण्याचं चालूच आहे अजून टुंगल मुंगल. हे आता येते रप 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 पाणी. आणि मी ओली झाली, कारण की मी आता कागद सोडून टाकला इकडे, कारण लय दळदळ पाणी आलं की मग इकडे सगळं ओलं होते बकऱ्याच्या खाली, म्हणून पाणी याच्या अगोदर मी कागद टाकून घेतला, पण झाली मी ओली. चला तर मग झाला आमचा दसरा साजरा. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.